ज्येष्ठ अभिनेते मोहन जोशी यांच्या अभिनयाची जादू मराठीसह हिंदी सिनेसृष्टीतही आपल्याला पाहण्यास मिळते. मोहन जोशी यांनी दिवंगत अभिनेते laxmikant berde यांच्यासोबत खट्याळ सासू नाठाळ सून या सिनेमात काम केलंय. यावेळी laxmikant berde यांनी मोहन यांना आपली लायकी सिद्ध करा असं म्हटलं होतं. पण laxmikant berde नेमकं असं का म्हणाले, जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमधून. खट्याळ सासू नाठाळ सून या सिनेमात मला मेजरची भूमिका मिळाली. या चित्रपटात laxmikant berde हिरो होता आणि वर्षा उसगावकर हिरोईन होती. या सिनेमाची एक आठवण आहे. लक्ष्मीकांत बेर्डेने एक वाक्य उच्चारलं. तो म्हणाला, तुम्ही जेव्हा सेटवर असता आणि जोपर्यंत खुर्ची आपणहून चालत येत नाही तोपर्यंत तुम्ही बसायचं नसतं, उभं राहायचं असतं. सेटवरच्या बॉयला जेव्हा वाटतं की तुम्ही एक महत्त्वाची व्यक्ती आहात तेव्हा तो तुम्हाला स्वतःहून खुर्ची आणून देतो. जोपर्यंत स्पॉट बॉय, लाईट बॉय तुम्हाला खुर्ची आणून देत नाही तोपर्यंत तुमची लायकी ही उभं राहण्याचीच आहे हे ओळखा आणि त्याप्रमाणे वागा. आपली लायकी सिद्ध करा, मग खुर्ची आपणहून तुमच्याकडे चालत येईल. तोपर्यंत फक्त धीर धरा, प्रामाणिकपणे काम करा. मी नाटकात मेन भूमिका करत होतो खरा, पण चित्रपटात नवीनच होतो. त्यामुळे हा कानमंत्र मला उपयोगी पडला. मी स्वतःला सिद्ध केलं आणि खुर्ची स्वतःहून चालत आली, असा खुलासा मोहन जोशी यांनी त्यांच्या नटखट या आत्मचरित्रात केलाय. खट्याळ सासू नाठाळ सून हा चित्रपट तुम्हाला आवडतो का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.